कॅन्सर जनजागृती मोहिमेअंतर्गत कॅन्सर जनजागृती मोहिमेअंतर्गत वसाहत रुग्णालय गांधीनगर वसाहत रुग्णालय गांधीनगर सादर करीत आहे तीन अंकी नाटिका कॅन्सरला हरवूया, आरोग्य उज्ज्वल करूया. कॅन्सरला हरवूया, आरोग्य उज्ज्वल करूया.
प्रवेश पहिला.
मित्रांनो, कॅन्सर हा शब्द जरी नुसता ऐकला तरी सुद्धा आपल्याला खूप भीती वाटते, पण आजपासून आपण या कॅन्सरची भीती दूर करणार आहे. आज योग्य संयम, योग्य सल्ला आणि निदान जर केलं तर कॅन्सरला आपण दूर ठेवू शकतो. अशाच एका कॅन्सरग्रस्त व्यक्तींची कथा आज आपण ऐकून कॅन्सरबद्दलची जी भीती आहे ती आपण दूर करणार आहोत दूर करणार आहोत. ऐकूया तर मग.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव राजू. मी वर्षानुवर्षे तंबाखू आणि गुटखा खायचो. सुरुवातीला सुरुवातीला मला काहीच जाणवलं नाही, पण हळूहळू मला त्याचा त्रास होऊ लागला. तोंडामध्ये जखमा होऊ लागल्या, गिळता येईना, आ करता येईना, तोंडाला तिखटही लागू देईना. तेव्हा मी डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी माझं निदान केलं असता मला तोंडाचा कॅन्सर झाला आहे असं समजलं.
अव्वा, राजूला कॅन्सर झालाय. अव्वा, राजूला कॅन्सर झालाय. तिने राजूला कॅन्सर झाला.
मित्रांनो, मी वेळीच सावध झालो नाही, पण मी तुम्हाला सांगतो, या तंबाखू आणि गुटख्यामुळं मी माझं आरोग्य संपवलं. मला खूप त्रास झाला, पण तुम्हाला सांगतो की तंबाखू सोडा, आनंदी जीवन जगा. तंबाखू सोडा, आनंदी जीवन जगा. तंबाखू सोडा, आनंदी जीवन जगा.
मित्रांनो, आत्ताच आपण राजूची कथा ऐकली. या कथेतून आपण काय बरं शिकणार आहोत? बघा, योग्य वेळेत निदान, योग्य उपचार जर घेतला तर आपण कॅन्सरला हरवू शकतो. मग कोण घेणार आहे शपथ की तंबाखू, गुटखा आणि सिगारेट ओढणार नाही म्हणून? तंबाखू गुटखा खाणार नाही, सिगारेट आम्ही ओढणार नाही. तंबाखू गुटखा खाणार नाही, सिगारेट आम्ही ओढणार नाही.
प्रवेश दुसरा.
येत आहेत स्तनांच्या कॅन्सरशी झुंज देणाऱ्या माधुरीताई. माधुरीताई.
नमस्कार, मी माधुरी. दोन वर्षांपूर्वी मला स्तनाच्या कॅन्सरचे निदान झाले. सुरुवातीला मोठा धक्का बसला, पण मी घाबरले नाही, हार मानली नाही. वेळेत निदान व उपचार घेतले, त्यामुळेच आज मी इथे उभी आहे.
माधुरीताई, स्तनाच्या कॅन्सरबाबत स्त्रियांनी कोणती काळजी घ्यावी?
महिलांनी दर महिन्याला आपले स्तन स्वतःचे स्वतः तपासून पाहावे. गाठ किंवा काही बदल जाणवल्यास त्वरित डॉक्टरांकडे जावे. वेळेत निदान व उपचार झाल्यास कॅन्सर पूर्ण बरा होतो. म्हणूनच म्हणते, वेळेत निदान कॅन्सरचे मिटेल नामोनिशान. वेळेत निदान कॅन्सरचे मिटेल नामोनिशान. वेळेत निदान कॅन्सरचे मिटेल नामोनिशाण.
प्रवेश तिसरा.
नमस्कार, माझं नाव सरिता. मी एक अशिक्षित गरीब घराण्यातली बाई आहे. बऱ्याच वर्षापासून मला पाळी नियमित येत नव्हती. दोन पाळ्यांच्या मध्ये मध्ये मला रक्तस्राव होत होता. अंगावरून मला पांढरं जात होतं. मी कुणाला सांगू, कुणाला दाखवू, मला काही कळत नव्हतं. असंच मी बरेच दिवस मी अंगावर काढलं. जेव्हा मला त्रास असह्य झाला, मला त्रास सहनच होईना, तेव्हा मी आमच्या डॉक्टरांकडे गेले आणि म्हटलं की मला त्रास सहन होत नाही आहे, मला काहीतरी औषध उपचार करा. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही घाबरू नका, आपण तुमची तपासणी करूया, तुम्हाला औषधं देऊया. मग त्यांनी माझी तपासणी केली, मला औषधे दिली. आणखीन तपासणी केल्यानंतर डॉक्टरांना कळलं की मला गर्भाशयाचा कॅन्सर झाला आहे. मी खूप घाबरले, मला धक्काच बसला, कारण की वेळ माझ्या हातातून निघून गेली होती. मी आता काय करू? डॉक्टर म्हटले, तुम्ही घाबरू नका, तुम्हाला ह्यातून पूर्ण बरं होता येईल, फक्त वेळेत औषधं घ्या, उपचार वेळेत घ्या आणि घाबरू पहिल्यांदा नका. प्रत्येकाला मी अजून आवर्जून सांगते की आपण स्त्रिया घाबरतो, आपण आपलं दुखणं कोणाला सांगत नाही, लाजेपोटी आपण प्रत्येक गोष्टी लाजत असतो. तर कुणी लाज न मनामध्ये बाळगता डॉक्टरांना प्रत्येक गोष्टीचं निदान करण्यासाठी प्रत्येकाला डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून घ्या.
बरोबर आहे सरिताताई. अनेक स्त्रिया लाजेपोटी डॉक्टरांकडे जाणं टाळतात, आपल्या दुखण्यावरती ज लक्ष देत नाहीत. परंतु जर सरकारी दवाखान्यामध्ये वेळोवेळी डॉक्टरांकडे जाऊन तपासणी केली असता, आपल्याकडे आता अत्या अत्याधुनिक तपासण्याही आहेत. Visual inspection with acetic acid म्हणजेच व्ही I test, त्या टेस्टनुसार आपल्याला अगदी पाच मिनिटामध्ये कळून जातं की काही आजार आहे की नाही. त्यानंतर पॅप्समियर, तसेच अजून सोनोग्राफी म्हणा, बाकी सर्व ज्या काही आधुनिक चाचण्या आहेत त्याच्यामधून आपल्याला कॅन्सरचं डिटेक्शन होऊ शकतं, कॅन्सर आपण त्यामधून रोखू शकतो. त्यामुळं स्त्रियांनी लाज न बाळगता वेळोवेळी डॉक्टरांकडे जाऊन तपासणी केली असता योग्य ते उपचार घेऊन आपण या कॅन्सरला कायमचा हरवू शकतो.
प्रवेश चौथा.
नमस्कार मित्रांनो, आताच आपण खूप छान माहिती ऐकली, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर व पिशवीचा कॅन्सर. तर या कॅन्सरवर मात करण्यासाठी केंद्र सरकार व राज्य सरकारने खूप साऱ्या योजना चालू केलेल्या आहेत. त्यापैकीच पंतप्रधान जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व महात्मा फुले जन आरोग्य योजना या योजनेकडून पाच लाखाचा लाभ मिळतो. या योजनांचा लाभ घेऊन तुम्ही सर्वांनी कॅन्सरवर मात करा. कॅन्सर हरेल देश जिंकेल, कॅन्सर हरेल.
आज आपण याच्यातून काय शिकलो? कॅन्सर म्हणजे शेवट नव्हे, कॅन्सर म्हणजे शेवट नव्हे. योग्य निदान आणि योग्य जर उपचार केला तर कॅन्सरला आपण हरवू शकतो, कॅन्सरला आपण हरवू शकतो.
म्हणूनच महिलांनी नियमित तपासणी करावी आणि पुरुषांनी सिगारेट, तंबाखू सोडावं आणि आरोग्याची काळजी घ्यावी.
व्यसनांना सोडायचं, कॅन्सरला हरवायचं. व्यसनांना सोडायचं, कॅन्सरला हरवायचं.
महिलांनो, लाज टाळायची, आपलं आरोग्य जपायचं. लाज टाळायची, आपलं आरोग्य जपायचं.
महिलांनो, नका बाळगू लाज, उज्ज्वल होईल भविष्य आज.
घाबरू नका. कॅन्सरचे निदान झाल्यावरती महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत शस्त्रक्रिया व उपचार होऊ शकतात.
तर मित्रांनो, आजच आपल्या जवळच्या दवा सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन आपली योग्य ती तपासणी करून घ्या. कोणताही कॅन्सर असो, मुखाचा कॅन्सर असो, स्तनाचा कॅन्सर असो, गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर असो, याची लाज न बाळगता योग्य ते उपचार घेण्यासाठी पहिल्या डॉक्टरांना भेटा, योग्य ते उपचार, योग्य ते तपासण्या करून घ्या. आणि ज्या पण सरकारी योजना आहेत त्याच्या अंतर्गत जे काही उपलब्ध सुविधा आहेत त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या. कॅन्सर हारेगा, देश जीतेगा.
सोडून व्यसन.